पुण्यातील के जे शैक्षणिक संकुलात नवव्या राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक परिषदेचे आयोजन करण्यात आले. या तांत्रिक परिषदेच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध तांत्रिक उपक्रम स्पर्धेत engineering, pharmacy, architecture, diploma engineering, M B A शाखेतील दोन हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. Coding, lathe war, civil C A D, pharmaceutical formulation, business model, treasure hunt, innovative idea, quiz masters यांसारख्या विविध एकोणवीस टेक्निकल इव्हेंटचा यात प्रामुख्याने समावेश होता. ही परिषद के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या परिषदेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून टाटा मोटर्सचे वरिष्ठ व्यवस्थापक मनोज बडवे आणि सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठाचे ग्राहक संबंध अधिकारी डॉक्टर पी एस रेवणकर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात तंत्रज्ञान अवगत करून ते विकसित करण्यावर भर द्यावा, तसेच अभियांत्रिकीतील नवनवीन संधीच्या शोधात राहावे. Electric vehicle, artificial intelligence, machine learning यात मुबलक प्रमाणात संधी उत्तम अभियंत्यांना कायमच असणार आहे, असे मनोज बडवे यावेळी म्हणाले. तसेच डॉक्टर पी एस रेवणकर, के जे शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव जाधव, के जे शैक्षणिक संकुलाचे कार्यकारी संचालक मेजर जनरल समीर कल्ला, के जे शैक्षणिक संकुलाचे तांत्रिक संचालक डॉक्टर अजय फुलंबरकर, के जे शैक्षणिक संकुलाचे विद्यार्थी विकास आणि कल्याणचे अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख, के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास खोत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संकुलातील विद्यार्थ्यांनी देखील ग्रॅव्हिटी या टेक्निकल एक्स्पोचे महत्त्व वैयक्तिक अनुभवातून अधोरेखित केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळावे यासाठी टेक्निकल इव्हेंटच्या विजेत्यांना दीड लाखापेक्षा अधिक रकमेची रोख बक्षिसे या टेक्निकल एक्स्पोमध्ये देण्यात येणार आहे. तसेच बेस्ट इनोव्हेटिव्ह पोस्टरसाठी विजेत्यांना पंधरा हजार रकमेची रोख पारितोषिके यात देण्यात येणार आहे. के जे अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे या नवव्या राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक परिषदेचे आयोजक होते, तर डॉक्टर प्रमोद चव्हाण यांनी या परिषदेची संयोजक म्हणून भूमिका पार पाडली.
First of all, K J कॉलेजने हा जो अतिशय चांगला उपक्रम जो लाभ राबवला आहे आणि इंजिनिअरिंग कॉलेजेसमधले आणि जे नवीन यंग इंजिनियर्स आणि त्यांच्यासाठी जे काही काम करतायत, ज्या पद्धतीने हा एक इनिशिएटिव्ह जो घेतला आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आणि एक मला असं वाटतं की जी ग्रामीण भागातून विशेषतः आलेली जी मुलं या कॉलेजेसमध्ये आहेत किंवा आजूबाजूच्या कॉलेजेसमधले, त्यांच्यासाठी त्यांचं पोटेन्शियल, आमचं अजूनही we still believe की या मुलांमध्ये प्रचंड पोटेन्शियल असतं आणि ते पोटेन्शियलला कुठेतरी वाव मिळावा, त्याला कुठेतरी चॅनलाइज व्हावं, त्याच्यासाठी ह्या इव्हेंट्सचा खूप फायदा होईल. आणि मी या सगळ्या मुलांना अतिशय शुभेच्छा देतो. या कॉलेजेस कॉलेजला पर्टिक्युलरली मी सांगेन की yes, they are doing on very good job आणि याच पद्धतीने त्यांनी नेक्स्ट इव्हेंट्स असेच चालू ठेवा.
मी प्राध्यापक प्रवीण रेवणकर, सहयोगी प्राध्यापक, सी ओ ई पी तंत्रज्ञान विद्यापीठ, पुणे. आजच्या कार्यक्रमाला इथे एक मुख्य वक्ता म्हणून मी हजर होतो. या कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने या संस्थेने केलेलं आहे. याच्यामध्ये प्राध्यापक खोत, संस्थेचे प्राचार्य आणि संस्थेचे जे अध्यक्ष श्री जाधव यांनी अत्यंत मोलाचं सहभाग त्यांचा राहिलेला आहे. विद्यार्थ्यांचा सहभाग आणि त्यांचे प्रोजेक्ट्स पाहता ही संस्था पुढील काळामध्ये उत्तुंग भरारी घेण्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत आहे, यामध्ये कुठलीही शंका उरत नाही. चारित्र्य संवर्धन आणि चारित्र्याचा विकास यासाठी संस्थेनं आपलं कमिटमेंट आपल्या अध्यापक वर्गाच्या माध्यमातून आधीच डिक्लेअर केलेलं आहे. त्याचा या संस्थेकरता आणि पर्यायाने समाजाकरता हे सांगण्याचं मुख्य उद्दिष्ट असं की अर्बन भागामध्ये, शहरी भागामध्ये असूनही कमी उत्पन्न गटा गटातल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम ही संस्था गेली अनेक वर्ष करीत आहे आणि या ध्येयपूर्वक वाटचालीसाठी संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा.
Legacy of K J Educational Institutes to groom the technocrats, the engineers from this prestigious institute for last eighteen years. And we understand our roles and responsibilities to groom those students. That kind of environment has been provided on this campus. And as a part of that, such kind of innovative events in the form of Gravity, by the name established by the name of Gravity, that has been organized for the ninth successive time. I am happy that all the students, those who have come all across the country, they are participating in these, uh, various technical events, and they are, they are, they have come out with some innovative ideas to address the students of the community, students of the society, students of the industry, which is very much needed. I am very happy that a lot of deliberations have already happened, and this, all sessions are going to be very fruitful, uh, contributing to, tech, to the technological development. And that has been, or that would be the approach of K J E I in years to come. Thank you very much and all the best.
गेस्टमध्ये कोण आहे?
अ, मी डॉक्टर सुहास खोत, प्राचार्य, K J College of Engineering and Management Research. आजच्या या Gravity two K two five या उप उपक्रमाला अतिशय सुंदर असा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे आणि फक्त पुण्यातूनच नाही तर महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा जवळजवळ चारशे त्र्याऐंशी ग्रुप्सनी या Gravity two K टू फाईव्हमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जवळजवळ अठराशे ते एकोणीसशे विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि पोस्टर प्रेझेंटेशन, इनोव्हेशन आणि बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि पूर्णपणे एक चांगल्या प्रकारचा टेक्निकल सिम्पोजियम, अशा प्रकारचे टेक्निकल फीस्ट मुलांना आज छान प्रकारे मिळणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत डॉक्टर रेवणकर, त्याचप्रकारे श्री बडवे सर असे चांगल्या प्रकारचे गेस्ट आम्हाला आज लाभलेले आहेत, ज्यांचा अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी मुलांना केलेलं आहे. त्याचप्रकारे हे जे मोठं डायस आम्हाला उपलब्ध करून दिलं ते आमचे अध्यक्ष माननीय कल्याण जाधव सर, त्याचबरोबर आमचे technical director Phulambarkar sir, dean student affairs आमचे Hemant Deshmukh sir, executive director Kalla sir, या सर्वांचा अत्य आणि सर्व प्राचार्य यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं मुलाचं मार्गदर्शन आम्हाला याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि मुलांना आज एक चांगली टेक्निकल पर्वणी मिळेल आणि याच्यातून एक चांगलं काहीतरी आउटकम, काही पेटंट्स, काही पेपर्स आणि चांगल्या प्रकारचं नवीन इनोव्हेशन याच्यामधून उत्पन्न होईल याची तीळमात्र शंका मला नाही. तर मुलांनी आजचा हा दिवस टेक्निकल दिवस म्हणून चांगल्या प्रकारे आनंदात साजरा करावा अशी माझी या कार्यक्रमाचं कन्व्हिनर म्हणून सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
ग्रॅव्हिटीसाठी आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. या इव्हेंटमध्ये आपण पोस्टर कॉम्पिटिशन, वेगवेगळे टेक टेक्निकल इव्हेंट्स आपण ऑर्गनाईज केलेले आहेत. त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह आयडिया ही जी कॉन्टेस्ट आहे त्याला मुलांच्याकडून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला मिळालेला आहे. आणि बा फक्त पुण्यातूनच नाही तर पूर्ण महाराष्ट्राभरून आणि भारताच्या वेगवेगळ्या कॉर्नरमधून, चेन्नई या ठिकाणून बरेचसे मुलांनी ऑफलाईन पद्धती आणि काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने सहभाग घेतलेला आहे. आणि या इव्हेंटमध्ये आम्हाला बडवे सर, रेवणकर सर हे प्रमुख पाहुणे आणि गेस्ट ऑफ ऑनर म्हणून उपस्थित आहेत. त्यांचेही मी मनापासून धन्यवाद करतो. आणि आम्हाला जो प्लॅटफॉर्म आमच्या के जे सरांनी उपलब्ध करून दिला, के जे सरांचे आमच्याकडून खूप खूप आम्ही धन्यवाद हे करतो. आमचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर कल्ला सर, फुलंबरकर सर, देशमुख सर, सगळे प्राचार्य, आमचे खोत सर, सगळ्या प्राचार्यांनी, एच ओ डीजनी, कॉलेज लेवलच्या कॉर्डिनेटर्सनी आणि इव्हेंट कॉर्डिनेटर्सनी आम्हाला खूप असा भरीव असा सपोर्ट केला आणि त्यामुळे हा इव्हेंट ग्रँड सक्सेस म्हणून आहे. हा इव्हेंट आम्ही दोन हजार पंधरा साली सुरू केला होता आणि दरवर्षी या इव्हेंटमध्ये आम्ही एक एक स्टेप वर जाऊन आता एक एक चांगल्या लेवलला हा प्रोग्राम आता ऑर्गनाईज करत आहोत आणि मुलांचा आणि पूर्ण कॉलेजेसचा याला चांगला खूप चांगला असा सहभाग आम्हाला मिळत आहे. धन्यवाद.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.